शाळेतील विद्यार्थ्यांना घेऊन जाणाऱ्या एका ऑटो चालकाला उपप्रादेशिक परिवहन अधिकाऱ्याने सुमारे 10 ते 12 हजारांचा मोठा दंड ठोठावल्याचा प्रकार घडला होता. रिक्षा चालकाने आमदार बांगर यांच्याकडे तक्रार केली होती आणि एका क्षणाचाही विलंब न लावता शिवसेना शिंदे गटाचे आमदार संतोष बांगर हे एका उपप्रादेशिक परिवहन अधिकाऱ्यावर चांगले संतापले. त्या उपप्रादेशिक परिवहन अधिकाऱ्याला बांगर म्हणाले की शाळेत मुले ने आण करणाऱ्या ऑटोवाल्यांना 10-10 हजारांचा दंड लावणे योग्य आहे का? उद्या त्यांनी मुलांना नेणे बंद केले तर शाळा ओस पडतील. दंडाशी संबंधित तोडगा नाही काढला तर आपण थेट उपप्रादेशिक कार्यालयात येऊन कुलूप ठोकू असे ठणकावले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे 4 ऑगस्टला कावड कार्यक्रमानिमित्त हिंगोलीत आले असता आपल्या भाषणातून बोलताना ते म्हणाले की संतोषला मी चांगले वागण्याचा कानमंत्र दिला. गोड बोलल्याने जग जिंकता येते. तेव्हापासून त्याच्या वागण्यात मोठे परिवर्तन झाले. आता मीच इतरांना संतोषसारखे वागा असा सल्ला देत असल्याचे शिंदे यांनी सांगितले होते. मात्र त्याच्या चौथ्याच दिवशी आमदार बांगर यांनी उपप्रादेशिक परिवहन अधिकाऱ्याला खडे बोल सुनावल्याचा चित्रफीत बाहेर आला आणि पुन्हा एकदा ते चर्चेचा विषय ठरले. Maharashtra News Live मुंबईसाठी योगेश जाधवसह कॅमेरामॅन गोपाल चव्हाण, कळमनुरी, हिंगोली.